Jay Bhim मंडळी, मी आता आलेलो आहे भीमा कोरेगावला, जे 1 जानेवारी लाखो आंबेडकरी अनुयायी इथे येत असतात शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी. तर आता मी इथे आलेलो आहे. किती तयारी झालेली आहे, कुठपर्यंत तयारी आलेली आहे, तसेच काय काय बाकी आहे, इथे प्रशासन काय करत आहे, स्वयंसेवक काय करतात, याचीच पूर्वतयारी जी तयारी सुरू आहे तेच बघण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. तर नमस्कार, मी आहे Ashwin Wankhade, तुम्ही पाहत आहात Deshach Vastav. चला तर मग कुठपर्यंत आपल्या शौर्यस्तंभाची तयारी झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, आता मी आलेलो आहे पार्किंगवरती. तुम्ही शौर्यस्तंभाला अभिवादन करायला जेव्हा येणार, तुम्ही भीमा कोरेगावच्या चारीकडून कुठल्याही दिशेने येऊ द्या, तुम्हाला सर्वात आधी असली पार्किंग मिळणार आहे. जेव्हा तुम्ही पार्किंगवरती येणार, तुमची इथे खाजगी वाहने जे आहेत, टू व्हीलर वगैरे असतील, मोठ्या बसेस असतील, सर्व इथं पार्क करायला लागतील. हे बघा, इथं जागा केलेल्या आहेत, इथं मार्किंग चालू आहे सध्या, अजून मार्किंग केलेलं आहेत. इथं तसेच शौचालयाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि हे बघू शकता इकडे माझ्या पाठीमागे पूर्ण मोठी अशी पार्किंग करून ठेवलेले आहेत. आता हे पार्किंगचं काम चालू आहे सध्या. आता हे टेंट वगैरे उभारणं चालू आहे इथं, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि इथूनच मग तुमची खाजगी वाहने तुम्ही पार्क केल्या की तुम्हाला इथून PMT, ज्या पुणे महानगरपालिकेच्या PMT आहेत त्या गाड्यांनी इथं तुम्हाला भीमा कोरेगाव जो शौर्यस्तंभ आहे आपला, त्या स्तंभापर्यंत पोहोचवतील. तर हे बघू शकता तुम्ही कशी तयारी चालू आहे. आता इकडे मागं पाठीमागं बघू शकता, पाणीसुद्धा फवारणी चालू आहे, कारण हे शेतीचा रस्ता आहे, माती वगैरे असते, त्याच्यामुळे पाणी पण शिंपडणं चालू आहे. अतिशय जोरात तयारी चालू झालेली आहे. तर तुम्ही कुठल्याही दिशेने येऊ द्या भीमा कोरेगावला, प्रत्येक दिशेमध्ये तुम्हाला असली पार्किंग मिळणारच. आणि तिथे आपली वाहने उभी करायची आणि तिथून पुणे महानगरपालिकेच्या ज्या PMT buses आहेत त्या बसेसनी स्तंभापर्यंत यायचं. तर हे पाहू शकता आता तुम्ही, मी आलेलो आहे चाकण शिक्रापूर रोडवरती. जसे की आता मुंबई मार्गे, जे मुंबईवरून नाशिक तसेच चाकण आपले खेड मार्गे इथून जेवढेही कुठले वाहने येतील, आता खाजगी बसेस वाहने वगैरे येतील, ते सर्व बघू शकता आता इकडे पार्किंग केल्या जातील. ते इथून त्यांना जाण्यासाठी रस्ता आहे, तर तिकडे त्यांनी खाजगी वाहने त्यांची पार्क करायची. तिकडे पार्क केल्यानंतर तिथे ती जी व्हाईट गाडी उभी आहे तिथे तुम्हाला PMT भेटणार. जी बसेस आहेत त्या बसमध्ये बसून सरळ असे इकडनं PMT निघून जातील आणि त्या बसेस जातील शौर्यस्तंभापर्यंत. दरवर्षी अनुयायी येतात, त्यांची इथे भरपूर गर्दी होत असते. तर ह्या रांगा ज्या आहेत लाईन त्या कमी असतात, यावर्षी खूप वाढवलेल्या आहेत. हे बघू शकता जवळपास 7 ते 8 लाईनी इथे झालेल्या आहेत अशा, म्हणजे अनुयायांची गर्दी खूपच टाळता येईल इथे. आणि वरती जे आहे पुणे शहरचे जे पोलीस आयुक्त ते इथे बसत असतात. तसेच मोठ्या पोलीस बंदोबस्त असत असते. तर हे बघा, जिकडे तिकडे आता एरियामध्ये जवळपास जास्त पोलीसवालेच दिसत आहेत.
यावर्षीही प्रशासन सज्ज झालं आहे. पोलीस बंदोबस्त आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. वाहतुकीचे जे नियम आहे ते व्यवस्थितपणे इथे पाळल्या जात आहेत. तसेच मेडिकलचे कॅम्प आहेत, तिकडे समोर पुस्तकांचे स्टॉल आहे. सर्व आता कुठं कुठं काय असणार आहे हे तुम्हाला मी दाखवतोच. तर हे पाहू शकता तुम्ही, जसे जयस्तंभावरून तुम्ही इकडे खाली उतरतात, विजयस्तंभाला अभिवादन केल्यानंतर खाली उतरता, त्याच्याच राईट साईडला जसे तुम्ही आले इकडे भीमगीतांचा कार्यक्रम चालू असतो. तसेच इथंच मेडिकल कॅम्प आहेत, बरेच आरोग्य बूथ जे तेच आहेत, हिरकणी कक्ष, महिलांसाठी चेंजिंग रूम आहे, सर्व प्रकारच्या रूम अशा इकडेच मिळणार तुम्हाला.
आंबेडकर चळवळीचं जे खरं सौंदर्य आहे ते म्हणजे हे पुस्तकं, की तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला गेले तर तिथे तुम्हाला पुस्तकांचे स्टॉल मिळणारच. तर हे पहा आता किती मोठे पुस्तकांचे स्टॉल उभारलेले आहेत की जेवढ्या तुम्ही लाईन पाहत आहे ह्या सर्व पुस्तकांचे लाईनीच आहेत की या प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला पुस्तक विकत मिळणार.
लाखो अनुयायी येणार म्हटल्यावर त्यांचा पाण्याचा तसेच शौचालयाचा प्रश्न निर्माण होतोच. तर हे पाहू शकता आपण, प्रशासनाने किती मोठे असे शौचालय इथे आणलेले आहेत.
इथे आल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या सुविधा देण्यात जाणार त्याचा हा बोर्ड लागलेला आहे.
टेम्पररी शौचालय आहेत, भरपूर असे टेम्पररी शौचालय आहे. तसेच पलीकडच्या बाजूने जे आहेत ते टँकर आहेत तिकडनं. तसेच बाजूला हे बघू शकता तुम्ही, रिपब्लिकन सेना आहे, रिपब्लिकन विद्यार्थी सेना आहे. जे मंडप लागलेले आहेत तिथे मोठ्या मोठ्या कलाकारांची भीमगीतांचे कार्यक्रम होत असतात, भाषणे होत असतात. हे बघू शकता इथे. तुम्ही जर का 1 जानेवारीला येत असाल तर शिस्त पाळा आणि एकमेकांना मदत करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून
त्यांनाही आधीच माहिती मिळेल. Jay Bhim, Jay sanvidhan, जय भीमा कोरेगाव.